गणपती बाप्पा
चल गण मोरया
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्लॉगची सुरुवात होते गणपती बाप्पाच्या येण्याच्या तयारीने. तर आता इथं त डेकोरेशनचं थोडंफार सगळं आवरावर सुरू आहे. तर घरात दोन तीन वर्षापूर्वीचं जे काही थोडंसं सामान होतं तर ते इथं बाहेर काढले आणि आता गणपती समोर बसवायचं. ॲक्च्युली ह्या भिंतीला इथं सगळं सेटअप करायचा होता, पण म्हटलं की तो जाण्या येण्याचा हॉलमधून जो दरवाजा येतो समोर तो तो समोरच आहे. त्यात पोरं पण इथं खेळतात, पळायला गेले तर तिथून त्यांना टर्न पण बसणार नाही. त्यामुळे म्हटलं मग ह्या कोपऱ्यामध्ये इथलची एक सोफ्याची चेअर होती ती बाजूला सरकवली आणि हा कॉर्नर फिक्स केला. आता मध्ये बोर्ड आहे पण ठीक आहे. मग इथं म्हटलं एका साईडला पण राहील, यांचा पोरांचा धक्का पण लागणार नाही. कारण वरतून जर खाली जर बसवायचं जर म्हटलं की घेऊन सुद्धा गणपती बाप्पा खेळायला बसले तर, त्यामुळे म्हटलं वरती इथं एका बाजूला पण राहील. त्यामुळे ही जागा जी आहे तर ती आता सोफ्याची खुर्ची पलीकडे ठेवली आहे आणि इथं सगळं थोडंसं पुसून वगैरे घेतलं आहे खालचा एरिया. आणि आता वरती डेकोरेशन करणार आहे. आता गणपती बसवायचं का नाही हा सगळ्यांचं चाललं होतं, पण माझं एकटीचंच चाललं होतं की बसवायचा बसवायचा, कारण दोन वर्ष झालं गणपती बसवलाच नाही. आता दोन हजार चोवीस सुरू आहे तर आत्ता गणपती बसवतोय. दोन हजार तेवीसला पण नव्हता बसवला मागच्या वर्षी, कारण <clears throat> गेल्या वर्षी आजी सासूबाई वारलेल्या होत्या तर त्यांना एक वर्ष झालं नव्हतं, त्यामुळं मग गेल्या वर्षी पण नाही बसवला. आणि त्याच्या गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसला पण नाही बसवला, कारण गणपती ज्या दिवशी बसतात त्याच दिवशी माझी डिलिव्हरी झाली होती आणि राजचा जन्म हा गणेश जयंतीच्या दिवशीचा आहे. सो त्या वर्षी पण नव्हता बसवला. आणि आता राज दोन वर्षाचा झालाय, आता थोडंसं त्याला कळतं, त्यामुळे म्हटलं की एक दोन टाईम घरामध्ये आरती होईल, मग त्यांना पण थोडंसं एक असतं वेगळंच वातावरण असतं ना, म्हणून मग माझं चाललं होतं की बसवायचं म्हणून. मग छोटासाच गणपती बसवायचा आहे ह्यावर्षी. आणि डेकोरेशनचं सामान काल तर माझ्या लक्षातच नाही की आज गणपती बसणार आहेत म्हणून. मी गावात जाणार होते काही थोडंसं खरेदी करायला, पण माझ्या लक्षातच नाही, मी तशीच घरी आले. मग आता हे जे साहित्य एवढं जे काढलेलं आहे ते दोन हजार एकवीसला जो गणपती बसवला होता त्याचं साहित्य ते सगळं आत्यांनी जपून ठेवलंय. त्याच्यातलं बरंचसं तुटलंय, ते सगळं तुटलेलं बाजूला काढून दिलं. आणि एवढे हे दोन तीनच गोष्टी थोड्याशा चांगल्या राहिल्या आहेत फक्त, तर त्याच मी लावून घेते. आणि दुपारून परत आम्हाला हॉस्पिटलला पण जायचं. मग गेल्यानंतर मी तिकडनं संध्याकाळी थोडंसं अजून सामान आणल. आणि जास्त असं खाली सोडायचं वगैरे जर म्हटलं की हे पोरं परत ओढून घेतील, कारण आणू पण आहे इथं अजून आणि राज पण, दोघं पण. त्यापेक्षा थोडंसं वरती केलंय. आता मध्ये थोडासा बोर्ड येतो, तसं तो बोर्ड काही कामाचा नाही चार्जिंगचा वगैरे, फक्त एक गुड नाईट सुरू असतं तिथं आणि आपली मच्छरची जी बॅट आहे मारायची तर ती चार्जिंगला लावण्यासाठी बस तेवढाच उपयोग होतो त्याचा फक्त. तर इथं ते केलंय आता तात्पुरतं, आता गणपती आणण्यापुरतं एक छोटंसं डेकोरेशन झालंय. आणि राहिलेलं जे तर मग मी संध्याकाळी घेऊन येईल येताना नगरवरून. आणि दोन वर्ष बसवलंच नव्हतं, त्याच्यामुळे घरात काही साहित्य नव्हतंच. जेवढं होतं तेवढं हे एवढं चांगलं राहिले, बा बरं भरपूर होतं, पण ते आता खराब झालं बरंचसं, दोन वर्ष झालं ठेवून ठेवून, तर त्याच्यामुळे एवढं चांगलं राहिलं ते तेवढं काढलंय. आता ते लावून घेते. ज्ञानेश्वरी आणि पंकजा पण आलेत मदतीला, तर त्यांच्या ह्यांनी लावून घेते. आणि परत आता माझं आवरायचं, राजचं आवरायचं, हॉस्पिटलला पण जायचं, त्यांचं रुटीन चेकअप आहे, तिकडं पण जायचं आहे, परत प्लस मला पण जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. तर आता चला इथलचं आवरलं, इथं छोटंसं झालं एवढं कामापुरतं. आता खाली टेबल वगैरे लावून घेतो. हे गावात गेलेले आहेत, हे येतानाच गणपती घेऊन येणार आहेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे
घरात गणपती बसवायला ह्या वर्षी नको म्हणत होते, कारण यावर्षी आम्हाला गणपती बाप्पा विसर्जित करायला नाही जमणार, कारण एक जाऊबाई आहेत, म्हणजे अशी चुलत जाऊबाई तर घरातलेच आहेत, त्या प्रेग्नेंट आहेत, त्यामुळं घरात जर कोणी असं असेल दिवस गेलेली तर मग असं गणपती बाप्पा वगैरे असं विसर्जित करत नाहीत. मग आता ही मूर्ती जी आहे तर ती एक वर्ष सांभाळायची आणि मग नंतर ना पुढच्या गणपतीच्या वेळेस विसर्जित करायची. त्यामुळं मग आत्या त्या म्हणत होत्या नको म्हणून, पण माझंच एकटीचं चाललं होतं, ठीक आहे देवाच्या तिथे एका ठिकाणी राहील नीट व्यवस्थित, म्हणून छोटासाच गणपती आणायचा आहे, विसर्जित नाही करायचा यावर्षी. त्यामुळं तर माझं फक्त एवढंच होतं की राजसाठी आणि अनुसाठी त्यांच्यासाठी की दोन टाईम आरती होती, म्हणजे तेच एक असतं ना छोटं छोटं, तर ते छान असतं मुलांचं, म्हणून मला फक्त गणपती बसवायचं होतं. कारण सगळ्यांच्या घरी असते, तसे गावात पण गणपती भरपूर ते बघायला वगैरे जातील, पण घरी पण एक वेगळंच असतं, त्यामुळं मग खरं तर बसवायचा होता. आता इथं खाली टेबल वगैरे लावून घेतलाय, त्याच्यावरती एक बेडशीट वगैरे टाकते. घरात एक छोटासा पाट आहे, देवाचाच आहे, बरोबर त्या साईजचाच आहे, तर तो त्याच्यावरती ठेवते आणि नंतर वरतून एखादा असा पीस वगैरे टाकते छान. आणि मग हे येताना गणपती वगैरे घेऊन येतील. आता जवळपास इथलचं तर आवरलंय सगळं, कारण मग आत्यांना नंतर न आल्यानंतर न बरंच राहणार आहे. त्याच्यासमोर तो कलश मांडायचा, ते धान्याची स्वस्तिक वगैरे काढायचं, ते वगैरे बरंच राहणार आहे, फळं वगैरे मांडायचे. त्यामुळं मग म्हटलं मी आहे तोपर्यंत तिथं थोडंसं करून घेते, मग आम्ही हॉस्पिटलला गेल्यानंतर ना बाकीचं राहिलेलं त्या करतील पाठीमागं. चला आता जेवढं राहिलं तेवढं पटपट आवरून घेते मी.
असं धरायचं असतं असं.
गणपती.
गणपती हा गणपती.
झालंय झालंय.
राज हे बघ ना काय आणलंय बघ ना इकडं.
त्याच्या हातात उगाच चावी दिली गाडी ती तोडणार शंभर टक्के शॉर्ट करणार. जर चावी एकदा जरी पडली ना आपला सोन्यासारखा किस्सा होईल असं.
गणपती बाप्पा
चल ग
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मोरया मनराज मोरया
गणपती बाप्पा मोरया. म्हण हा.
मोरया मन आणू मन गणपती बाप्पा.
हा, म्हण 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 आणू म्हण अजून. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया
अजून आजच आलाय गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती.
हीच घालायचं होय त्याला पांघरून होय.
मोरया. हा आता सगळं डेकोरेशन
आता नसतं वाटतं ना पांघरून?
हा घालावं लागतं ना. हाय ना ह्याच्यात त्या काय पिशवी ह्याच्यात कशात ते डब्यात हाय ना त्याच पांघरायचं.
त्याचा आतमधलं मणी पाडलं त्याने, परत पाडलं ते काहीतरी पडलंय गाडीतलं आतमध्ये.
थांब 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 थांब.
नाही पांघरून नसतं ठेवायचं वाटतं.
आणि एक घालायचं
वस्त्रमाळ आणि ते काय म्हणतात ते दोऱ्याचं करतात त्याला,
वस्त्र बी घालू ना. हं, काढते दादा.
तेवढं असतं फक्त ते.
त्याला आता खाली रास घालावा लागते तांदळाची.
ते आता सगळं करू तो नंतर सगळं शूट करायचं, नंतर सगळं करायचं. ए पडली तो घसरलं.
खाली धर बाय, पुढं धर बाय त्याला. गणपती पुढं धर. हं, बस. हं.
आणि आता वस्त्रमाळ आणि ते दोरा फक्त टाकायचं ना.
दोरा टाकायचा अजून त्याला तांदळाची रास घालायची. तुमचं तुम्ही जा आता. हा का घालायची?
चल आल्यावर शूट कर. चला राणा दाखव चावी काय झालं मला बघू दे ना, मला बघू दे फक्त काय पडलंय.
आणि आता आम्ही आमचं आवरून निघालो हॉस्पिटलला. घरी जवळपास पावणे बारा झाले होते निघूपर्यंत. आणि थोडंसं पुढं आलं की राज लगेच झोपला, दूध वगैरे पिला आणि लगेच झोपला पाच मिनिटामध्ये, कारण दुपारी हा त्यांचा झोपण्याचाच टाईम आहे, तर झोपला लगेचच. आणि आता काही नगरमध्ये जाऊपर्यंत तर काय उठणार नाही आहे. आणि आज मांडीवर नाही झोपला, मेन म्हणजे आज खालीच झोपला. पिलो होता एक, त्याच्यावरती असा म्हणजे खेळत होता, तसंच झोपी गेला पाच मिनिटामध्येच. तर आता आम्ही निघालोय. आता दोन हॉस्पिटलमध्ये काम आहेत, आता किती उशीर होतोय काय माहिती. नंबर तसा लावून ठेवलाय सकाळीच, पण चला बघू आता, जर जाऊ आता. आज जिथं बघावं तिथं गणपती बाप्पा, मार्केट फुल भरलेलं होतं गणपती बाप्पांनी. जिथं तिथं म्हणजे डेकोरेशन केलेलं होतं मंडळाचं, त्यांचं असं वाजत गाजत गाणे लावलेले होते. सगळीकडे एक मस्त वेगळंच वातावरण होतं. आणि आम्ही पण निघालो होतो, थोडंसं पुढे गेलो हायवेला की पाऊस पण आला. गणपती बसतात त्या दिवशी पाऊस हा हंड्रेड पर्सेंट येतो आणि चांगला पाऊस येत होता. आष्टीला नव्हता, पण पुढे आल्यानंतर न लागला पाऊस.
आणि आता जाऊपर्यंत राजची छान झोप होईल. आणि राजला यासाठी सोबत आणला की घरी दोघंजण इतके परेशान करतात. दररोज पप्पा किंवा महेश दादा दोघांपैकी एक जण त्यांच्यापाशी असतं, पण आज आम्ही इकडं आल्यामुळं ते दुकानात थांबतील, त्यामुळं मग घरी आत त्यांना एकट्यांना हे काहीच करूच देणार नाहीत, त्यामुळं राजला सोबत आणलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर एकतर वर्किंग डेज असल्यामध्ये तर मी तर त्याला सोडून जातेच, पण सुट्टीच्या दिवशी पण असं जायचं म्हटलं की मग फार वाईट वाटतं, त्यामुळे मी त्याला पण सोबत आणला. आता एका हॉस्पिटलचं काम झालंय, आता दुसऱ्या हॉस्पिटलची इथं थांबलोय बाहेर. डॉक्टर गेलेत ऑपरेशनला, म्हणजे बराच वेळ झालाय, अर्धा तास झाले. आता येथील दहा पंधरा मिनिटामध्ये. तर मी गाडीत येऊन बसले होते, राजला खायला घातलं, घरून डब्बा आणला होता त्याच्यासाठी. आणि आता बनाना खातोय तो. ते आतमध्येच येतं, ते बोलले की डॉक्टर आले की कॉल करतो म्हणून, मग आम्ही जाणार येतं. आणि दुसऱ्या हॉस्पिटलचं काम झालं, तो झोपला होता गाडीत, त्यामुळे भूक लागली होती, त्यामुळे मी त्याला गाडीत घेऊन आले तिथं थांबण्यापेक्षा. आणि मग आता इथलचं झाल्यानंतर ना मग आता बघू कुठं जातोय ते. कसं आहे बनाना? काय खातो तू? इकडे बघ ना, काय खातो? कसं आहे बनाना? छान आहे. आणि हॉस्पिटलचं काम झालं, तिथून सरळ आलो एका ठिकाणी हॉटेलला. आता जवळपास सहा सव्वा सहा वाजले होते. सकाळी घरी खाल्लेलं होतं, इतकी जाम भूक लागलेली होती. आधी हॉटेलला आलोत आणि हॉस्पिटलचं काम लगेच झालं, कारण सकाळी नंबर लावलेला होता, चार पाच पेशंट होते समोर फक्त, त्यामुळं लवकर आवरलं तिथलचं. तर आता इथं हॉटेलला आलो आहेत, आता जेवण करतो. आणि आज नगरमध्ये इतकी गर्दी आहे की बास, कारण आज आता आणि आता संध्याकाळ झाली तर आता जवळपास सगळ्या मंडळांच्या मिरवणुका निघाल्या आहेत. तर आम्हाला जेवण करून पटकन नगरच्या बाहेर निघायचं आहे, कारण एकदा का त्या मिरवणुकीच्या ह्याच्यामध्ये जर अडकलो तर मग परत बाहेर निघणं फार मुश्किल होईल. कारण आत्ता आम्हाला येताना आम्ही तीन चार रूटनी आलोय, इकडच्या ह्याच्यामध्ये या रोडने गेले की तिकडं मिरवणूक सुरू, तिकडच्या रोडने गेले की तिकडं सुरू, त्यामुळे आता आलोय तिथं. आणि आता जवळपास सव्वा सहा झालेत, पण मार्केट सगळं बंद झाले, कारण आता संध्याकाळी रात्रभर या मिरवणूक सुरू राहतील. आणि इथं हॉटेलला आलोय, गर्दी नव्हती. हॉटेलचा व्ह्यू बघा किती छान आहे. आणि मला इथं आल्यानंतर ना दिवसभराचं थकवा ते असं सगळं रिलॅक्स फील झालं, त्यामुळे मग मी हे शूट केलं. आणि आता जेवणाची ऑर्डर पण आली, राजला इथं दाल खिचडी घेतली, मी त्याला भरवते. आणि आमच्या पण जेवणाची ऑर्डर आली. आता जेवण करतो आणि लगेच निघायचं आहे. आणि जेवण आवरलं पटकन, एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये फास्ट फास्ट जेवलो, कारण पावणे सातचा टायमिंग झाला होता आम्हाला नगरमधून निघायला. आणि भयानक इथं तुम्ही बघा, एकतरी ती बाजूला आहे थोडीशी मिरवणूक.
काय? दिया नाही, डीजे म्हणतात त्याला. आणि आता फायनली निघालोय घरी. तर हे होतं माझं गणपती बसतात त्या दिवशीचं दिवसभराचं रुटीन, जे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पा कसा आहे आमचा, आवडला का ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.